शेतकरी बांधवांनो, स्वागत तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. pm kisan सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता सोबतच namo शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 7व्या हप्त्यासंदर्भात शेतकरी बांधवांसाठी खुशखबर आहे. खूप दिवसापासून तुम्ही या पैशाची वाट पाहत आहात. पेरणीसाठी हे पैसे तुम्हाला मिळाले नाहीत, परंतु पहा, pm kisan आणि namo शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाढवून मिळणार. सविस्तर अपडेट पहा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे तुमच्यासाठी. त्याचबरोबर शेतकरी बांधवांसाठी कृषी विभागाच्या माध्यमातून महत्त्वपूर्ण सूचना आलेल्या आहेत, वेगवेगळ्या सूचना आहेत, नोटिफिकेशन आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचे नाही. चॅनल सबस्क्राईब केल्याने तुम्हाला अशाच नवनवीन योजनांची माहिती वेळच्या वेळी पाहण्यास मिळते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला आणि पाहूया संपूर्ण सविस्तर माहिती शेतकरी बांधवांसाठी आलेल्या कृषीच्या वेगवेगळ्या सूचनासोबतच pm kisan आणि namoच्या हप्त्यासंदर्भात महत्त्वपूर्ण माहिती. सुरुवात करूया व्हिडिओला. सर्वात अगोदर तर शेतकरी बांधवांसाठी एक महत्त्वपूर्ण सूचना आलेली आहे. 31 जुलैपर्यंत योजनेमध्ये शेतकरी होणार सहभागी, अशा प्रकारची बातमी आहे. लोकमत न्यूज नेटवर्कला आलेली ही बातमी आपण पाहत आहोत. या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यामुळे पूर्ण पाहायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता, खरीप हंगाम 2025साठी नवीन योजना जी लागू करण्यात आलेली आहे, खरीप हंगामापासून जी लागू झालेली आहे, या योजनेमध्ये पीक विमा तुम्हाला मिळवायचा असेल, पीक विमा खरीप हंगामासाठी पीक विमा योजना सुरू झालेली आहे आणि त्याचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अर्ज करायचा आहे. 31 जुलैपर्यंत शेवटची तारीख असणार आहे. 31 जुलै या ठिकाणी तुम्हाला शेवटची तारीख शासनाकडून दिलेली आहे. तुम्हाला हप्ता देखील भरावा लागणार आहे. काय माहिती आहे तर या ठिकाणी पाहू शकता. 31 जुलैपर्यंत योजनेमध्ये शेतकरी बांधवांना सहभागी होता येणार आहे. विविध नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांच्या होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना आर्थिक संरक्षण देण्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्यातील प्रधानमंत्री पीक विमा योजना राबवण्यात आलेली आहे. सर्व जिल्ह्यांसाठी ही लागू आहे. पहा, खरीप हंगाम योजनेत भाग घेता येणारी पिके कोणते कोणते आहेत तर खरीपाची पिकं जी आहेत ती ज्वारी, बाजरी, मका, तूर, मूग, उडीद, सोयाबीन, भुईमूग, कापूस व कांदा या अधिसूचित पिकांसाठी शेतकऱ्यांना 31 जुलैपर्यंत सहभागी होता येईल असे शासनाच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्टीकरण देण्यात आलेले आहे. भरपाईबाबतच्या माहितीसाठी केंद्र शासनाने कृषी रक्षक पोर्टल देखील सुरू केलेलं आहे आणि या पोर्टलच्या माध्यमातून हेल्पलाईन नंबर देखील आहे. तर हेल्पलाईन नंबर काय आहे? 14447वर तुम्हाला संपर्क साधायचा आहे. या ठिकाणी पाहू शकता, संपर्क क्रमांक देखील दिलेला आहे. योजनेमध्ये सहभागी व्हायचं असेल, अर्ज करायचा असेल तर पहा, तर संपर्क क्रमांक देखील आहे, संपर्क साधायचा आहे यावरती. वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी पहा वेगवेगळ्या सूचना त्या ठिकाणी आलेल्या आहेत, परंतु सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय तर खरीप हंगामासाठी पीक विमा योजना सुरू झालेली आहे आणि शेतकरी बांधवांना यामध्ये सहभागी व्हायचं आहे, लाभ घ्यायचा असेल तर अर्ज करायचा आहे आणि अर्ज 31 जुलैपर्यंत करता येणार आहेत. ऑनलाईन अर्ज तुम्हाला सुविधा उपलब्ध झालेली आहे, तुम्ही ऑनलाईन अर्ज भरू शकता. ज्वारी पिकासाठी एकंदरीत किती हप्ता भरायचा आहे, कोणत्या पिकासाठी किती हप्ता भरायचा आहे या संदर्भातही सविस्तर माहिती या ठिकाणी तुम्हाला पाहण्यास मिळणार आहे. इथं पाहू शकता तुम्हाला सविस्तर माहिती दिलेली आहे, कोणत्या पिकासाठी किती हप्ता भरावा लागणार आहे. तर ज्वारी पिकासाठी 33,000 रुपये प्रति हेक्टरी विमा संरक्षित रक्कम आहे आणि सोबतच रुपये 660 रुपये विमा हप्ता शेतकरी बांधवांना भरायचा आहे. तर प्रति हेक्टरी 30,000 रुपये विमा संरक्षित रक्कम आहे, सोबतच 600 रुपये हप्ता भरायचा आहे. 45,000 रुपये विमा संरक्षित रक्कम आहे. पिकानुसार ही रक्कम या ठिकाणी दिलेली आहे. त्या ठिकाणी सोयाबीन या पिकासाठी 58,000 प्रति हेक्टरी विमा संरक्षित रक्कम आहे आणि 1,160 रुपये एवढी रक्कम तुम्हाला भरायची आहे. मूग या पिकासाठी 25,000 एवढी विमा संरक्षित रक्कम आहे आणि त्यासाठी हप्ता किती आहे तर 500 रुपये एवढा हप्ता तुम्हाला भरावा लागणार आहे. त्यानंतर पुढचं जे पीक आहे त्यामध्ये पाहू शकता कोणतं पीक आहे पुढचं, तर मूग झाल्याच्या नंतर उडीदासाठी देखील 25,000 विमा संरक्षित रक्कम आहे, हप्ता 500 रुपये आहे. त्यानंतर या ठिकाणी 45,000 रुपये एवढी विमा संरक्षित रक्कम तूर या पिकासाठी आहे आणि यासाठी हप्ता तुम्हाला किती आहे तर 900 रुपये. त्यानंतर कापूस या पिकासाठी 60,000 विमा संरक्षित रक्कम आहे आणि एकूण हप्ता किती आहे तर 1,800 रुपये. मका या पिकासाठी 36,000 विमा संरक्षित रक्कम आणि हप्ता आहे 720 रुपये. कांदा या पिकासाठी 58,000 विमा संरक्षित रक्कम आणि यासाठी हप्ता आहे 3,400 रुपये. तर शेतकरी बांधवांनो, विमा हप्ता रक्कम आणि पिकासंदर्भात माहिती आपण पाहिलेली आहे. वेगवेगळ्या पिकासाठी विमा संरक्षित रक्कम आणि त्यासाठी भरावयाचा हप्ता यांचा माहिती आपण या ठिकाणी जी बातमी आलेली आहे त्याच्याच माध्यमातून पाहिलेली आहे. आता या सर्व विमा संरक्षित रक्कमाचा तुम्हाला जर पिकानुसार लाभ घ्यायचा असेल, तुमचं यापैकी पीक असेल आणि यामध्ये पहा नुकसान जर झालं तर त्याची भरपाई शासनाच्या माध्यमातून तुम्हाला देण्यात येणार आहे. खरीप हंगामासाठी योजना लागू करण्यात आलेली आहे. एकंदरीत सार या गोष्टी या न्यूजचा असा आहे की तुम्हाला 31 जुलैपर्यंत अर्ज करायचा आहे. तर ही झाली महत्त्वपूर्ण अपडेट. आता आणखीन एक अशीच महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया. तर कृषीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांसाठी नवीन सूचना आलेली आहे. कशा संदर्भात तर जाहीर आवाहन आहे सर्व शेतकरी बांधवांना या ठिकाणी कशा संदर्भात? फार्मर ID card संदर्भात सर्व शेतकरी बांधवांना जाहीर आवाहन करण्यात येत आहे की सातबारावर जेवढे नाव आहे त्या सर्व शेतकरी बांधवांना गावातील तसेच नजीकच्या CSC केंद्रावरती जाऊन संपर्क करून फार्मर ID तयार करून घ्यायचा आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून वारंवार शेतकरी बांधवांसाठी या सूचना देण्यात आलेल्या आहे. शेतकरी ओळखपत्र तुम्हाला गरजेचं आहे पीक विम्यासाठी, PM किसानच्या हप्त्यासाठी, namo शेतकरीच्या हप्त्यासाठी. त्यामुळे लवकरात लवकर हे शेतकरी ओळखपत्र काढून घ्या. आपली मेन आणि महत्त्वपूर्ण न्यूज म्हणजे PM किसान योजनेचा 20वा हप्ता 2000 रुपये खात्यामध्ये कधी जमा होणार? पहा, PM किसान योजनेचे पैसे वाढवून मिळणार आहेत का? तर सध्या तरी या योजनेचे पैसे शेतकरी बांधवांना वाढवून मिळणार नाहीत. काही दिवसापूर्वी न्यूज आलेली होती की उपराष्ट्रपती यांच्या माध्यमातून सूचना करण्यात आलेल्या आहेत केंद्र शासनाला की PM किसान योजनेचे पैसे वर्षाला शेतकरी बांधवांना 30,000 रुपये देण्यात यावेत, म्हणजे प्रति हप्ता 10,000 रुपये एवढा जमा करण्यात यावा. परंतु आणखीन यावर कुठलाच निर्णय झालेला नाही. त्यामुळे namoचा आणि PMचा जो हप्ता आहे तो रुपये 2000च येणार आहे, म्हणजे 4000 रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणखीन पहा, शासनाकडून ऑफिशियल तारीख जून महिना संपला, जुलै देखील सुरू झालेला आहे, पण जाहीर करण्यात आलेली नाही. त्यामुळे शेतकरी बांधव नक्कीच चिंतित आहेत, परंतु काळजी करू नका, या आठवड्याभरामध्ये तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. कुणी म्हणत असेल आज जमा होणार आहेत, आता पैसे आले, संध्याकाळी पैसे येतील, तर आणखीन तारीख जाहीर झालेली नाही, आणखीन कुणालाही पैसे आलेले नाहीत. पैसे आल्याच्या नंतर ऑफिशियल नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्यास मिळणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे तर सबस्क्राईब करायला विसरायचे नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.